नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 20 नोव्हेंबर वार गुरुवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर कांदा लाल आवक 14,473, किमान दर 100, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक 200, किमान दर 225, कमाल दर 705, सर्वसाधारण दर 600 रुपये क्विंटल. येवला आवक 3000, किमान दर 260, कमाल दर 1646, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. नाशिक आवक 1855, किमान दर 350, कमाल दर 1551, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक 4275, किमान दर 300, कमाल दर 1580, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 15,300, किमान दर 400, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. देवळा आवक 5500, किमान दर 200, कमाल दर 1450, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. धन्यवाद.